Good morning, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहताय नमस्ते महाराष्ट्र. या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र बुलेटिनची सुरुवात नागपूरच्या बातमीनं करतोय, कारण नागपूरच्या सुराबर्डी परिसरात एका तरुणीची हत्या झालेली असून जळालेल्या अवस्थेत या तरुणीचा मृतदेह आढळलाय. जाळून हत्या की हत्या केल्यानंतर जाळलं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, तर वैद्यकीय अहवालानंतरच याचं स्प-, स्पष्टीकरण येईल. तरुणी पंधरा मार्च रात्रीपासून बेपत्ता होती आणि हत्येचा गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र आरोपीचा शोध अद्याप सुरूच आहे. नागपुरातील या घटनेनं संपूर्ण nagpur शहरामध्ये खळबळ माजलेली आहे. पंधरा मार्च पासून जी तरुणी बेपत्ता होती त्या तरुणीचा मृतदेह आढळून आलेला आहे. मृतदेह हा जळालेल्या अवस्थेत आहे, मात्र हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत, मात्र या घटनेनं संपूर्ण nagpur चिंताग्रस्त झालेला आहे. nagpur परिसरामध्ये खळबळ माजलेली आहे. या तरुणीची जाळून हत्या करण्यात आलेली आहे की, अ, आणखी काही वेगळं कारण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस अधिक तपास घेत आहेत, मात्र पंधरा मार्च पासून या तरुणीचा शोध सुरू होता. आणि याविषयी आपण सविस्तर बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्यासोबत आहेत. थेट तुषारकडे जाऊयात. तुषार, पंधरा मार्च पासून या तरुणीचा शोध सुरू होता, मात्र दुर्दैवानं तिचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळलेला आहे. अ, पोलिसांकडनं काही सविस्तर माहिती मिळतेय का?
निश्चित हा संपूर्ण अत्यंत धक्कादायक असा संपूर्ण प्रकार आहे. पंधरा मार्चच्या सायंकाळला ही तरुणी प्रतापनगर भागातनं बेपत्ता झालेली होती. तिची मिसिंगची तक्रार प्रतापनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल देखील झालेली होती. मात्र दुसऱ्या दिवशी सुरादेवी परिसरामध्ये एका गुराख्यांना या पीडित जी मृतक मुलगी आहे तिचा मृतदेह सापडला. त्यानंतर मग वाडी पोलीस स्टेशनला याची माहिती देण्यात आली. जेव्हा मृतदेह पोलिसांनी बघितला त्यावरनं एक गोष्ट निश्चित झाली की मृतदेहाच्या बाजूला एक बाटली पडलेली होती, त्यामध्ये पेट्रोल किंवा पेट्रोलजन्य पदार्थ भरला असावा असा पोलिसांना संशय. सोबतच पोरीची जी बॅग आहे, जी पोरी ही मुलगी एका खाजगी कंपनीमध्ये काम करते, तिची बॅग देखील बाजूला सापडली होती. सगळे कागदपत्र देखील, तिचा मोबाईल देखील तिथे होता. त्यामुळे पोलिसांना असा संशय की या मुलीची हत्या कुठे दुसऱ्या जागी झाली असावी आणि नंतर मग मृतदेह या भागामध्ये आणून फेकला असावा आणि त्यानंतर तो मृतदेह जाळण्याचा प्रयत्न झाला असावा. मागच्या बारा तासापासून, म्हणजे कारण की काल सायंकाळच्याच वेळेला हा मृतदेह सापडला, त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. साधारण बारा तासापासून या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. मात्र अजूनही पोलिसांना कोणताही सुगावा लागलेला नाही. जी मृतक मुलगी आहे ती उच्च शिक्षित होती, तिचं एम बी ए झालेलं होतं आणि एका खाजगी कंपनीमध्ये ती आत्ताच काही दिवसाआधी नोकरी करायला सुरुवात देखील तिने केलेली होती. मात्र नेमकं कोणत्या कारणामुळे या मुलीची हत्या झाली हे अजून कळू शकलं नाही. कुटुंबाला देखील अत्यंत धक्का बसला, कारण की कुटुंब देखील उच्च शिक्षित आहे आणि असं काही होईल त्यांना देखील आश्चर्य वाटतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक गोष्ट आणखी महत्त्वाची आहे की ज्या भागामध्ये ती मिसिंग झालेली होती साधारण त्या भागापासून वीस किलोमीटर दूर असलेल्या दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तिचा मृतदेह सापडला. त्यामुळे नेमकी ती मुलगी त्या भागामध्ये गेली कशी किंवा तिला तिथे नेण्यात कसं काय आलं याचा देखील पोलीस शोध करताय. मात्र निश्चित अत्यंत धक्कादायक म्हणावं लागेल. जर का आपण बघितलं तर मागच्या एक आठवड्यापर्यंत एक महिन्यामध्ये नागपूरमध्ये एकही हत्येची घटना दाखल झालेली नव्हती. त्यामुळे कुठेतरी पोलिसांना मोठा दिलासा मिळालेला होता. मात्र मागच्या जर का तुम्ही चार दिवसामध्ये बघितले तर ही चौथी हत्या आहे.
हम्म हम्म
त्यामुळे परत नागपूरमध्ये हत्या सत्र सुरू झालेलं आहे. उद्या होळीचा सण आहे, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा निश्चितच प्रश्न आहे. अशा पार्श्वभूमीवर कालची घटना ही निश्चित धक्कादायक आहे आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्याचा प्रयत्न करत आहे.
तुषार, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. या घटनेसंदर्भातले सगळे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.